केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं बजेट सादर करण्यात आलेलं आहे आणि नेमकं बजेट कसं आहे, नेमक्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का, उद्योग जगताचं यावर काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत नितीन चालके सर, जे शिंडलर इंडस्ट्रीजला रिप्रेझेंट करतात. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, एकूण जर का पाहायचं तर तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का या बजेटमधून?
हे तसं बॅलन्स बजेट आहे. अ, जशी गव्हर्नमेंट कंटिन्युटी झाली त्याप्रकारे पॉलिसी कंटिन्युटी झालेली आहे, ते चांगली गोष्ट वाटते आम्हाला. त्याच्याचबरोबर ग्रोथ एनेबलर्सवरती बराच फोकस आहे. तो इन जनरल असा अ, म्हणजे अपेक्षांच्या प्रमाणेच हे बजेट आता आहे.
जे नवरोजगारांसाठी जी स्कीम इंट्रोड्यूस करण्यात आलेली आहे याकडे कसं बघता आहे? कितपत फायदा जो जो आहे तो नव्यानं येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी असेल किंवा मग कंपन्यांना होताना आपल्याला दिसू शकतो?
सो इन जनरल एम्प्लॉयबिलिटी आणि स्किलिंगवरती याच्यामध्ये चांगला फोकस आहे. अ, जसं फायनान्स मिनिस्टरनी चार ग्रुप सांगितले, त्याच्यामध्ये यूथ हा एक अ, त्याच्यामध्ये ग्रुप त्यांनी मेन्शन केला होता आणि त्याच्यासाठी फर्स्ट टाईम जॉबसाठी त्यांनी ज्या स्कीम्स लॉन्च केल्या आहेत त्याच्यामुळे आमचा जो क्षेत्र आहे म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र, त्याच्यामध्ये तरुण वर्ग अपेक्षित अ, आहे की थोडासा जास्त आकर्षित होईल आणि त्याच्यामध्ये त्यांचा ते फायदा घेऊ शकतील आणि त्याच्यामुळे इंडस्ट्रीला पण फायदा होईल. कारण इन जनरल लेबरचा इश्यू असतो नेहमी, आपल्याकडे रोजगार नसतो किंवा कामगार मिळत नाहीत ग्रोथला सपोर्ट करायला. तर या योजनांमुळे तरुण वर्ग नोकरीकडे आणि एस्पेशली मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरकडे आकर्षित होऊ शकेल आणि त्याच्यामुळे सेक्टरला ग्रोथ होईल आणि सेक्टरचा फायदा होऊ शकेल.
कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त काय काय गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला दिसत आहेत मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर्सच्या हिशोबाने?
I think in general इन्फ्रास्ट्रक्चरची growth आहे इलेवन पॉईंट इलेवन लॅक्स करोडची, जी त्यांनी कंटिन्यू केलं आहे का या बजेटमध्ये जे डिक्लेअर झाली, घोषणा केली, ती चांगली गोष्ट आहे. ती इवन थोडी जास्त झाली असती तरी अजून चांगलं झालं असतं, पण ॲटलिस्ट कमी नाही झाली ही चांगली गोष्ट आहे की ते स्टेबल राहील आणि वाढेल. त्यामुळे त्याची आपल्या देशाला अतिशय गरज आहे आणि त्याचा फायदा आपण सर्वच बघतोय आणि त्याचा फायदा अजून होत राहील. आणि जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ग्रोथ करतो किंवा कॅपिटल स्पेंड तेवढा राहील, त्या दृष्टीने मग डिमांड क्रिएशन होऊ शकते आणि त्याच्यामुळे एम्प्लॉयबिलिटी झाली की मग इन्कम जनरेशनच्या पण ऑपॉर्च्युनिटीज होतात. तर त्या दृष्टीने हे चांगलं आहे. त्याच्याचबरोबर जे इंडस्ट्रियल पार्कचा प्लग अँड प्ले पार्क्स येतील त्याच्यामुळे आपल्यासारखे जे महाराष्ट्रासारखे जे राज्य आहेत, जी औद्योगिक प्रधान उद्योगप्रधान राज्य आहेत, त्याच्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकेल. त्याच्याचबरोबर रिडेव्हलपमेंट ऑफ सिटीज हा चांगला इनिशिएटिव्ह आहे. त्याचे डिटेल्स आता बघावे लागतील बजेटमध्ये काय आहेत ते, पण त्याच्यामधून पण नवीन आमचं जे रिअल इस्टेट सेक्टर आहे त्याच्यामध्ये ग्रोथ होऊ शकेल. इन जनरल हाऊसिंगवरती फोकस आहे, जो पूर्वी पण होता, जो कंटिन्यू राहिला आहे, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू आहे, ते आहे. थोडासा फंडिंग जास्त, जे बजेटचे इन्कम टॅक्सचे जे थोडंसं सेव्हिंग आहे तेरा हजार रुपये किंवा कदाचित थोडं जास्त असू शकेल काही सेक्टरांसाठी, त्याच्यामुळे कदाचित हाऊसिंग क्षेत्रामध्ये काही भर झाली तर ते आमच्या इंडस्ट्रीच्या दृष्टीने चांगलं होईल.
अ, दुसरीकडे पाहायचं तर बिहार आणि आंध्रासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी जी आहे तो पाहायला मिळतोय. महाराष्ट्रासाठी असं काही तुम्हाला दिसलं किंवा नेमकं महाराष्ट्रासाठी काय मिळालं या किंवा अपेक्षा आपण करू शकतो?
आजच्या फायनान्स मिनिस्टरच्या भाषणामध्ये काही स्पेसिफिक असा उल्लेख नव्हता त्या दोन स्टेट सोडून बाकीच्या स्टेटमध्ये आणि महाराष्ट्राचा पण नव्हता. तर त्यामुळे असं महाराष्ट्र स्पेसिफिक काही आहे असं काही बजेटमध्ये दिसलं नाही, पण ते कुठच्याच बाकीच्या पण राज्यांबद्दल दिसलं नाही, ते पण आहे. पण तरी पण जे आपल्यासारखे जे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री जिथे स्ट्रॉंग आहे किंवा जिथे उद्योग अजून येऊ शकतात त्या दृष्टीने ह्या ज्या स्कीम्स आहेत स्किल डेव्हलपमेंट, ज्याच्यामध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी लोक लोक आहेत जे बेसिक शिक्षण असतं पण ते कदाचित एम्प्लॉयमेंटला यायला घाबरतात किंवा थोडा वेळ घेतात डिसिजन घ्यायला, त्यांना ह्या ज्या योजना आहेत त्याच्यामुळे फायदा होऊ शकेल. त्याच्यानंतर इंडस्ट्रियल पार्क किंवा जर या ज्या सिटींचं रिडेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये जर महाराष्ट्रातल्या tier two tier two city असतील तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल महाराष्ट्राला. तर इन जनरल बाकीच्या स्टेटबरोबर आपला पण त्याच्याबरोबर फायदा होईल, पण स्पेसिफिक काही महाराष्ट्राच्या दृष्टीने अशी काही स्कीम याच्यामध्ये नव्हती जी बाकीच्या राज्यांसाठी पण नव्हती.
ओव्हरऑल बजेटकडे कसं बघता?
जसं मी म्हटलं तसं बॅलन्स बजेट आहे, तर मला वाटतं एनेबलर्सवरती भरपूर फोकस आहे, कंटिन्युटी ऑफ पॉलिसी आहे आणि त्याच्याचबरोबर असे काही प्रयत्न आहेत की ज्याच्यामुळे अजून काही डिमांड क्रिएशन होऊ शकेल. तर चांगलं बॅलन्स बजेट वाटतं इन जनरल.
धन्यवाद सर प्रतिक्रिया.
Thank you thank you.
हे होते नितीन चालके, ज्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की ओव्हरऑलच बजेट जर पाहायचं तर ओव्हरऑल बॅलन्स आहे. नवं रोजगार निर्मिती आणि त्या कंपन्यांसाठी देखील एक चांगला बूस्ट जो आहे तो सरकारकडनं देण्यात आला आहे. कॅमेरामॅन जितेंद्र वाघमारेसह Abhishek Muthal, N D T V Marathi, Mumbai.